नमस्कार मित्रांनो, आजपर्यंत मी तुम्हाला बरेच व्हिडिओ तुमच्या समोरच्या कातडीच्या प्रॉब्लेमविषयी किंवा इश्यूविषयी तुम्हाला नेहमी देत आलेलो आहे. पण मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये रोज 5 पेशंट येतात, कारण की त्यांच्या ज्या समोरची जे इंद्रियाची कातडी असते ती मागं जात नाही किंवा डायबिटीजमुळे वारंवार इन्फेक्शन होतात. असं रोजचे 5 पेशंट माझ्याकडे येतात आणि रोजचे मी 5 सर्जरी करतो. तर मित्रांनो, ही सर्जरी केव्हा करायची आहे, कोणी करायची आहे, त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का, या सर्व विषयी आपण आजच्या व्हिडिओमधून थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने प्रॅक्टिस करत आहे. 10 लाखाच्या वर रुग्णांचा माझ्या पाठीचे अनुभव आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवापर्यंत नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो, बऱ्याच लोकांची म्हणजे 100 पेशंट जर 100 लोकं जर तुम्ही बघितले तर 2 लोकांची जे कातडी असते ती मागं पुढं होत नाही आणि त्यालाच आम्ही फायमोसिस किंवा पॅराफायमोसिस असं म्हणतो. आणि ही सर्जरी आज मी 40 वर्षापासून करतो आहे. पण आजच्या स्थितीमध्ये तुम्ही बरोबर काळजी न केल्यामुळं आणि डायबिटीजचं प्रमाण आपल्या सोसायटीमध्ये खूप जास्त वाढल्यामुळं त्याच्यामुळं बॅलनायटिस होतं, वारंवार इन्फेक्शन होतं आणि हळूहळू तुमची कातडी जी आहे ती आपल्या इंद्रियाला अस्वच्छतेमुळे चिपकून जाते आणि त्याच्यामुळं तुम्हाला सर्जरी करण्याची गरज भासू शकते. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला लैंगिक हायजीनबद्दल तुम्हाला मी सांगत असतो, याचा अर्थ असा आहे की रोज तुम्ही तुमची कातडी मागे घ्या, त्याला चांगलं क्लीन करा आणि क्लीन केल्यानंतर एका म्हणजे सुक्या टॉवेलने त्याला सोक करून घ्या, म्हणजे तुम्हाला इन्फेक्शन होणार नाही. वारंवार होणारे जे इन्फेक्शन असतात ते तुम्ही टाळू शकता, तुम्हाला खाज वगैरे येणार नाही, तुम्ही तुमच्या पार्टनरला इन्फेक्शन देणार नाही. तर अशा बऱ्याच गोष्टी आपण टाळू शकतो आणि ते आपल्या हातामध्ये पण आहे. पण काही काही लोकांना जन्मजात जर कातडी मागं होत नसेल तर त्यासाठी माझ्या क्लिनिकला मी सर्कमसिजन स्टेपलर सर्कम सर्जरी असे याला म्हणतो, हे आम्ही करतो. डिस्पोजेबल इन्स्ट्रुमेंट असतं, तर हे खूप चांगले इन्स्ट्रुमेंट आहे. Within a span of 1 किंवा 2 मिनिट्समध्ये ही सर्जरी होते, याचा कोणताही तुम्हाला त्रास होत नाही. फक्त आम्ही लोकल भूल देतो आणि एक 10 ते 15 मिनटं आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये ठेवून तुम्हाला अर्ध्या तासामध्ये तुम्हाला घरी पाठवतो. तुम्ही कितीही दुरून आलात तरी तुम्हाला कोणाला घेऊन यायची गरज नाही, फक्त गाडी चालवून तुम्ही जाऊ शकत नाही. तर कोणी तुम्ही आलात तर माझ्या क्लिनिकला ही सर्जरी अवेलेबल आहे आणि जर असे काही त्रास असतील तर नक्कीच तुम्ही लवकरात लवकर जर भेट घेतली तर पुढचे जे अनर्थ असतात ते टळू शकतात. कारण की बऱ्याच वेळा डायबिटीजमध्ये हे आपल्या समोरच्या जे स्किन असते त्याच्यावर डेड सेल निर्माण होऊन जातात आणि हे डेड सेल पुढं पुढं चालून कालांतराने कॅन्सर सेलमध्ये रूपांतर होतात आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा आपल्याला पेनालिक्टॉमी करावं लागते, म्हणजे आपल्याला पेनिस कट करावं लागतं. तर ही वेळ नाही आले पाहिजे, म्हणून जितकं लवकर तुम्ही माझ्याकडं आलात तर तितकं मी लवकर तुम्हाला ही सर्जरी करून तुमचं जे लैंगिक आयुष्य आहे ते नॉर्मल करून देऊ शकतो. तरी मित्रांनो, वेळ आतून अजून पण गेले नाही, आपलं काती मागं पुढं करून बघा आणि जर होत नसेल तर नक्की आम्हाला संपर्क करा, ही सर्जरी करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.